माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूया हेडलाईन्स. रत्नागिरीत महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याचे लोकार्पण संपन्न. फटाक्यांच्या आतषबाजीत आणि हजारोंच्या उपस्थितीत पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते लोकार्पण सोहळा पडला पार. सिंधुदुर्ग दौऱ्यादरम्यान मालवणमध्ये माजी मुख्यमंत्री uddhav thackeray महाराष्ट्राचे पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत यासाठी भराडी देवीकडे साकडे. रायगडचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे सकाळ सन्मान पुरस्काराने सन्मानित. महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या शुभ हस्ते सन्मान. आणि पेणमध्ये नारी महोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न. चिपळूणची अभिनेत्री साक्षी महेश गांधी हिची महोत्सवाला उपस्थिती. पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी शहरात छत्रपती संभाजी महाराजांच्या महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या पुतळ्याचे अनावरण संपन्न झाले. ढोल, ताशा, झांज, हलगी, घुमकं आणि तुतारीच्या निनादात शिवमय वातावरणात फटाक्यांच्या आतषबाजीत आणि हजारोंच्या उपस्थितीत पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते हा लोकार्पण सोहळा पार पडला. जिजामाता उद्यानात उभारण्यात आलेला हा छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा जे जे स्कूल ऑफ आर्ट आणि रत्नागिरी नगर परिषदेच्या माध्यमातून उभारला गेलाय. रंगीत विजेच्या दिव्यांचा झोत आसमंतातील काळोखात पाझरत होता. छत्रपतींच्या पुतळ्यावर होणारी फटाक्यांची आतषबाजी हजारो उपस्थितांचे डोळे दिपवत होती. गायक स्वप्नील बांदोडकर आणि ईशा पाटणकर यांच्या शिवमय गीताने वातावरण भारावून गेले होते. पालकमंत्री सामंत यांनी सर्वप्रथम राजमाता जिजाऊ आणि बालशिवाजी यांच्या पुतळ्यास पुष्प वाहून वंदन करून त्याचे लोकार्पण केले. त्यानंतर कोनशिलेचे अनावरण करून राज्यातील सर्वात उंच असणाऱ्या छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याचे लोकार्पण केले आणि सर्वत्र एकच जल्लोष झाला. या संपूर्ण कार्यक्रमाचे अभिजित गोडबोले यांनी सूत्रसंचालन केले. या सोहळ्यासाठी जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार, नगर परिषद मुख्याधिकारी तुषार बाबर, गायक स्वप्नील बांदोडकर, बिपिन बंदरकर, राहुल पंडित आदी उपस्थित होते.
रत्नागिरी जिल्ह्याच्या दृष्टीनं आणि विशेषतः रत्नागिरीकरांच्या दृष्टीनं आजचा हा ऐतिहासिक दिवस आहे.
की छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली रत्नागिरी ही भूमी आहे आणि आज महाराष्ट्रातला सगळ्यात उंच छत्रपती संभाजीराजांचा पुतळा हा या ठिकाणी बसवताना आम्हाला मनस्वी आनंद होतोय. परंतु या सगळ्या परिसरासाठी जे पैसे मंजूर करून दिलेले आहेत ते महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, जे नगरविकास खात्याचे मंत्री आहेत आदरणीय eknath shinde साहेबांनी मंजूर करून दिलेले आहेत. आजच्यासारखाच उद्या अजून एक ऐतिहासिक कार्यक्रम रत्नागिरीकरांचा आहे आणि रत्नागिरीकरांसाठी इतिहासात पहिल्यांदा पंढरपूरच्या वारकऱ्यांची दिंडी या ठिकाणी होणार आहे आणि 31 फुटी विठ्ठल मूर्तीचा लोकार्पण सोहळ्याचा कार्यक्रम देखील उद्या आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की मध्ये कुठेतरी मी वाचलं होतं, स्टॅच्यू ऑफ युनिटी जरी आम्ही करू शकलो नसलो तरी स्टॅच्यू ऑफ सिटी करण्यामध्ये रत्नागिरीला यश मिळालेलं आहे. आणि आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला अजून एक पुतळ्याच्या संदर्भात या ठिकाणी घोषणा करायची आहे, ती म्हणजे हे रत्नागिरी शहर त्यांच्या दातृत्वामुळं पूर्ण जगामध्ये प्रसिद्ध आहे, त्या दानशूर भागोजी शेठ किरांचा देखील पुतळा रत्नागिरीमध्ये करण्याचा निर्णय आजच माझ्या बैठकीमध्ये मी घेतलेला आहे. तो देखील जे जे स्कूल ऑफ आर्ट्सवालेच बनवणार आहेत आणि त्याचा लोकार्पण सोहळा देखील पुढच्या 2-4 महिन्यामध्ये रत्नागिरीकरांसाठी आम्ही करू, जेणेकरून भविष्यातल्या पिढीला ही सगळी रत्न काय होती याचा अभ्यास करता येईल आणि कायमस्वरूपी पुढच्या पिढीच्या समोर छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजीराजे सगळे जे महनीय व्यक्ती होतील त्यांचा अभ्यास कायमस्वरूपी राहील. याच उद्देशानं या पुतळ्याचा लोकार्पण सोहळा आज पार पडलेला आहे.
उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पक्षप्रमुख तथा माजी मुख्यमंत्री uddhav thackeray महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी पुन्हा एकदा विराजमान होऊ देत यासाठी आंगणेवाडी येथील भराडी देवीला गाऱ्हाणे घालण्यात आले. uddhav thackeray काल सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. या दौऱ्यात त्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रसिद्ध आंगणेवाडी येथील भराडी देवीचे सपत्नीक दर्शन घेतले. यावेळी त्यांच्यासोबत खासदार विनायक राऊत, आमदार भास्कर जाधव, आमदार वैभव नाईक यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी विनायक राऊत यांच्या सांगण्यानुसार पुजाऱ्यांनी देवीला गाऱ्हाणे घातले. यावेळी uddhav thackeray यांनी सुद्धा या गाऱ्हाण्याला साथ दिली आहे.
कारण मंदिरामध्ये आपण आशीर्वाद घ्यायला येतो आणि मी आज सुद्धा अत्यंत नम्रपणाने मातेचे आशीर्वाद घेतलेले आहेत आणि तिला साकडं घातले. या देशामध्ये जी हुकुमशाही येऊ पाहते आहे तिच्या विरुद्ध जो लढा आम्ही सगळेजण मिळून देतो आहोत त्या लढ्याला आशीर्वाद दे आणि पूर्ण निर्विवाद यश दे आणि ते यश मिळाल्यानंतर पुन्हा तुझ्या दर्शनाला वाजत गाजत आल्याशिवाय राहणार नाही हे आशीर्वाद मी मागितले.
आपलेही आशीर्वाद असू द्या, आपलेही प्रेम असंच असू द्या. सगळ्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रायगड जिल्ह्याच्या म्हसळा तालुक्यातील अतिदुर्गम भागात वसलेल्या गाववाडीवरील अनेक विकास कामांना गती देत गावाच्या सर्वांगीण विकासाला अधिक चालना देणाऱ्या श्रीवर्धन मतदारसंघाच्या आमदार आणि महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी पुन्हा एकदा कामांचा शुभारंभ सुरू करत म्हसळा तालुक्यात वरवटणे गणातील केलटे, पानवे, पानवे बौद्धवाडी, तळवडे या गावात विविध विकास कामांचे भूमिपूजन करत गावातील रखडलेल्या विकास कामांना गती देण्याचं काम केलंय.
आमच्याकडे शब्दच नाही. आज सकाळपासून आपण कार्यक्रमाचा
यावेळी तळवडे आदिवासी वाडीवरील असंख्य कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात मंत्री अदिती तटकरे यांच्या उपस्थितीत जाहीर पक्षप्रवेश केला. या दरम्यान तळवडे गावचे वीर हुतात्मा देवजी पाटील यांचा हुतात्मा स्मारक हा येत्या 1 मेच्या अगोदर होणार असल्याची ग्वाही त्यांनी यावेळी गावकऱ्यांना दिली. यावेळी अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष नाझीम हसवारे, जिल्हा चिटणीस महादेव पाटील, म्हसळा तालुका अध्यक्ष मीना टिंगरे यांच्यासह अनेक पदाधिकारी मान्यवर उपस्थित होते.
आमच्याकडे शब्दच नाही. आज सकाळपासून आपण कार्यक्रमाचा
निश्चितपणाने उपलब्ध करून दिला जाईल. त्यामुळे आज मी पुन्हा एकदा साहेबांच्या वतीने आपल्याला आश्वासित करते की देवस्थानाच्या आपण नियोजित केलेल्या जे काही सभामंडपच्या बांधकामासाठी, सभागृहाच्या बांधकामासाठी लागणारा निधी हाही आम्ही लवकरात लवकर त्या ठिकाणी मंजूर हा निश्चितपणाने करून देऊ. आज अंगणवाडीची इमारत असेल, जवळपास 11.5 लाखाचा निधी आपण अंगणवाडीच्या नवीन इमारतीसाठी त्या ठिकाणी मंजूर करून दिलेला आहे, ज्याचं भूमिपूजन आज आपण करत आहोत. विहिरीसाठी सुद्धा जवळपास 7 लाखापेक्षा अधिक निधी आपण त्या निमित्ताने उपलब्ध करून दिलाय आणि त्याचा उल्लेख आपण या ठिकाणी केला की यंदाच्या डिसेंबर महिन्याच्या झालेल्या बजेट आमच्या अधिवेशनामध्ये या आपल्या इथलं जे गेस्ट हाऊस आहे, गेल्या अनेक वर्षांपासूनची आपली विश्रांतीगृहाची मागणी त्या ठिकाणी होती. मधल्या कालावधीमध्ये आंबेत असेल, या परिसरामध्ये असेल, जे विश्रांतीगृह आहे ते त्या ठिकाणी अतिशय नादुरुस्त झालेले होते. आणि ही ठिकाणं अशी आहेत की आपल्याकडे येणारे पर्यटक मोठ्या संख्येने आहेत, आपण इथे असणारी तीर्थक्षेत्र आहेत, तर चांगल्या पद्धतीची राहण्याची व्यवस्था जर केली तर त्याच्यातून पर्यटकही मोठ्या प्रमाणात येतील आणि त्याचबरोबर स्थानिकांना त्यातून रोजगार निर्माण होण्याची सुद्धा शक्यता ही त्या ठिकाणी जास्त.
पेण शहर व तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे सालाबादप्रमाणे याही वर्षी पेण नगरपालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमवर महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी व त्यांचा सन्मान करण्यासाठी नारी महोत्सव, हिंदी मराठी कोळीगीतांचा सदाबहार नृत्याचा गुलकंद मराठी ऑर्केस्ट्रा तसेच हळदी कुंकू या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला चिपळूणची सुप्रसिद्ध अभिनेत्री साक्षी महेश गांधी यांची उपस्थिती असल्याने महिला वर्गाची मोठी गर्दी पाहायला मिळाली. यावेळी बचत गटातील महिलांनी उत्पादित केलेल्या वस्तूंचे प्रदर्शन व विक्री देखील आयोजित करण्यात आली होती. लकी ड्रॉ व आकर्षक बक्षिसे देखील देण्यात आली. या कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री अदिती तटकरे, आमदार अनिकेत तटकरे यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली.
खासदार सुनील तटकरे यांच्या संकल्पनेतून तसेच मंत्री अदिती तटकरे, आमदार अनिकेत तटकरे यांच्या सहकार्यातून हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. तर पेण तालुक्यातील जास्तीत जास्त महिलांनी सहभाग घेऊन या कार्यक्रमाचा मनमुराद आनंद लुटला.
मावळतो हेही तुम्हाला बऱ्याचदा लक्षात राहत नाही. आत्ताही बऱ्याचशा भगिनी यांच्या चेहऱ्यावर दिसतंय की आता घरी जायचंय, जेवण बनवायचंय, आज रविवार आहे, रविवारचा पण बेत आहे आणि हा कार्यक्रम आटपल्यानंतर आम्हाला घरी जायचंय. पण तरी सुद्धा आपल्यासाठी विशेष हा कार्यक्रम आयोजित यासाठी केला जातो की वर्षातले 365 दिवस असतात, त्याच्यातला एक तरी असा दिवस असावा जो फक्त आणि फक्त तुमच्यासाठी आयोजित केला गेलेला आहे आणि त्या निमित्ताने तुम्हाला या महोत्सवाचा आनंद घेता यावा या दृष्टिकोनातून आजचा हा दिवस आपण दरवर्षी आयोजित करत असतो. पुढच्या वेळेला आणखीन याची व्याप्ती आपण नक्कीच वाढवूया. पण लकी ड्रॉ असेल, त्याचबरोबर महिलांसाठी विशेष स्पर्धा असतील आणि हळदी कुंकू. साधारणपणे हळदी कुंकू हा सगळ्यांचा आवडता कार्यक्रम असतो. इतर वेळेला कार्यक्रम 6 वाजता ठेवला की 7 वाजता सगळे जमायला लागत असतात, पण हळदी कुंकू आणि महोत्सव म्हटलं की महिला या किमान 1-1.5 तास आधीच सगळ्या जणी आपापलं काम आटपून या ठिकाणी आलेल्या असतात. आज मनोरंजनाचा कार्यक्रम सुद्धा आपण सादर केला, त्यालाही आपण सगळ्या जणींनी प्रतिसाद दिला. आणि आज साक्षीताई आमच्या सर्वांच्याच वतीने, ज्याचा उल्लेख मगाशी भाईंनी केला, ही जी भूमी आहे ही कला, संस्कृती आणि त्याचबरोबर क्रीडा या क्षेत्रामध्ये अतिशय खऱ्या अर्थानं ती जोपासणारी ही भूमी आहे. आणि इथे आज आपण आलात, आज सगळ्यांना आपण त्या निमित्ताने कार्यक्रमाच्या निमित्ताने शुभेच्छा दिलात. आमच्या सर्वांच्या वतीने आम्ही तुम्हाला तुमच्या भावी वाटचालीसाठी मनापासूनच्या शुभेच्छा देतो. आमच्या सगळ्यांचीच इच्छा राहते की एखादा ज्या वेळेला महाराष्ट्रातला कलाकार हे इथे येतात त्यावेळेला आमच्या तर त्यांना सदिच्छा राहतात की मोठ्या पडद्यावर त्यांना बघण्याची आम्हाला संधी ही मिळावी. ही सदिच्छा आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी व्यक्त करीन. आलेल्या सर्व माझ्या माता भगिनींना मी मनापासूनच्या शुभेच्छा देत असताना.
सकाळच्या मुंबई आवृत्तीच्या 53व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित सकाळ सन्मान सोहळ्यात शनिवारी मुंबई येथे महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष राहुलजी नार्वेकर यांच्या शुभ हस्ते सोमनाथ घारगे पोलीस अधीक्षक रायगड यांना सकाळ सन्मान पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. सन 2022 मध्ये सोमनाथ घारगे यांनी रायगड पोलीस दलाचे कार्यभार स्वीकारून रायगड पोलिसांचे सर्व रूप पालटून टाकले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली रायगड पोलिसांनी अशक्य कामगिरी देखील बजावली आहे. नुकतेच खोपोली येथे अंमली पदार्थ बनविणाऱ्या कंपनीवर छापा टाकून 325 कोटी रुपयांचे ड्रग्ज जप्त करण्याची मोठी कामगिरी त्यांनी केली. त्याचप्रमाणे किल्ले रायगड येथे 350व्या शिवराज्याभिषेक सोहळ्याकरिता लाखोंच्या संख्येने आलेल्या शिवभक्तांच्या गर्दी नियोजनाची सर्वात मोठी जबाबदारी त्यांनी सहज पार पाडली. रायगड खालापूर हद्दीतील विशाळगडाच्या पायथ्याजवळील इर्शाळवाडीवर कोसळलेल्या दरडी वेळीची परिस्थिती अगदी सहानुभूतीपूर्वक हाताळली. त्यांच्या या कामगिरीची दखल घेऊन त्यांना सकाळ सन्मान पुरस्काराने सन्मानित करण्यात आले.
sindhudurg जिल्ह्याच्या सावंतवाडी येथे हिमोफिलिया सोसायटी पणजी चॅप्टरने आयोजित केलेल्या हॉटेल मँगो येथे महत्त्वपूर्ण हिमोफिलिया जागरूकता कार्यक्रम आयोजित केला होता. मानसशास्त्रज्ञ निलेश वरक यांनी यावेळी सामना करणाऱ्या धोरणांवर संबोधित केले आणि सोसायटीचे ॲडव्होकेन्सी अँबॅसेडर प्रकाश कामंत यांनी sindhudurg जिल्हा रुग्णालयात सुधारित हिमोफिलिया उपचार सुविधांच्या गरजेवर भर दिला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी रुग्ण आणि पालकांसह सुमारे 30 लोकांची उपस्थिती या कार्यक्रमाला लाभली. महाराष्ट्र राज्य आंतरविद्यापीठ रौप्य क्रीडा महोत्सव 2023-24 ची शानदार सुरुवात 3 फेब्रुवारी रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ लोणेरे रायगड येथील भव्य पटांगणात करण्यात आली. तंत्रशास्त्र विद्यापीठ लोणेरे येथे रौप्य महोत्सवानिमित्त क्रीडा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. काल 4 फेब्रुवारीला महोत्सवातील दुसऱ्या दिवशीच्या सत्रामध्ये विविध विद्यापीठातील सामने खेळीमेळीच्या व उत्साहपूर्ण वातावरणात पार पडले. यामध्ये कबड्डी, खो खो, फुटबॉल व बुद्धिबळ या खेळांचा समावेश होता. या क्रीडा महोत्सवामध्ये सुमारे 1700 विद्यार्थी व 200 संघ व्यवस्थापक व प्रशिक्षक सहभागी झाले आहेत. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी माननीय कुलगुरू डॉक्टर कारभारी काळे, कुलसचिव डॉक्टर अरविंद किवळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली अधिष्ठाता डॉक्टर SS Nalbalwar आणि डॉक्टर सचिन पोरे, विद्यापीठाचे क्रीडा समन्वयक डॉक्टर शिवाजी कराड, प्राध्यापक बालाजी पुलचवाड, प्राध्यापक जाधव काळसेकर आणि क्रीडा विभागातील सर्व सहसमन्वयक आणि कर्मचारी तसेच विविध समित्यांचे समन्वयक आणि सदस्य तथा कुलगुरू व कुलसचिव कार्यालयातील सर्व कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेतले. शिवनेरी ग्रुप सेवाभावी संस्था हेमनगर, कुसुंबळे, कुरडूस, पोयनाड, शहाबाज असोसिएशनच्या संयुक्त विद्यमाने 3 दिवस सूर्यारोशनी कंपनी ग्राउंड चिखली येथे राजा केणी प्रीमियर लीग क्रिकेट सामन्यांचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत प्रथम क्रमांक 1 लाख रुपये रोख रक्कम चषक श्रीगाव सचिन साळुंके प्रतिष्ठान, द्वितीय क्रमांक 50,000 रुपये रोख रक्कम चषक अविएसी संघ, तृतीय क्रमांक 35,000 रुपये रोख रक्कम चषक RD 11, चतुर्थ क्रमांक 35,000 रुपये रोख रक्कम चषक DSP tiger यांनी पटकावले. तर इतरही वैयक्तिक पारितोषिके यावेळी देऊन खेळाडूंना गौरवण्यात आले. खारेपाट विभागातील ग्रामीण भागातील खेळाडूंना एकत्र करून त्यांना राजा केणी प्रीमियर लीगच्या माध्यमातून चांगले मैदान उपलब्ध करून प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न जिल्हाप्रमुख राजा केणी यांनी या स्पर्धेच्या माध्यमातून केलाय. या प्रसंगी आमदार महेंद्र दळवी, प्रकाश देसाई, उपसरपंच रसिका केणी, सर्व ग्रामस्थ, क्रिकेट प्रेमी आणि अनेक मान्यवर उपस्थित होते.
संघमालक होते धीरजजी म्हात्रे. क्रमांकाचं पारितोषिक.
संघ सज्ज राहायचा आहे.
आज संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये, आपल्या रायगड जिल्ह्यामध्ये क्रिकेटचा फार मोठा वेळ आहे. अतिशय चांगले प्लेयर्स या रायगड जिल्ह्याने उभे केलेले आहेत. आज बघितलं तर सुधागड असेल, पेण असेल, सर्व भागामध्ये आज बक्षीस समारंभ असतील सगळीकडे. माझ्या तालुक्यामध्ये 2 ठिकाणी आमंत्रण होती, परंतु राजाबाई प्रीमियर लीगचा बक्षीस समारंभ मी डावलू शकत नाही, त्यामुळे इथे येणं अनिवार्य होतं. मी सांगितलं की बाबा मी आज तिकडे जातो, मी बक्षीस उद्घाटनाला तिकडे गेलो आणि आज इकडे आलो. कारण एवढं भव्य दिव्य आयोजन, लोकांना काय आवडतं, लोकांच्या मनामधलं खरं गमक काय आहे ओळखून त्या पद्धतीने आयोजन करणं आणि लोकांची मनं जिंकणं एवढं सोपं नसतं. येणाऱ्या प्रत्येकाचं यथोचित स्वागत, यथोचित सत्कार या सगळ्या गोष्टी करून खऱ्या अर्थानं संघटनेला ओळख देण्याचं काम शिवसेनेचा आमचा प्रत्येक पदाधिकारी करत असतो. सांस्कृतिक क्षेत्रात असो, क्रीडा क्षेत्रात असो, सामाजिक क्षेत्रात असो, सर्व क्षेत्रामध्ये अतिशय विधायक पद्धतीने काम करण्याची मंडळी आम्ही सर्व मंडळी काम करत असतो. महेंद्र शेठचं काम तर तुम्ही बघितलं, बैलगाडा शर्यत असो, क्रिकेटचे सामने असो, मुरुड महोत्सव असो, सगळीकडे मोठं योगदान देऊन ते यशस्वी करण्याचं काम आम्ही मंडळी करत असतो. गेले 4 दिवस मुरुडचा महोत्सव केला, डोळ्याचं पारणं फिटावा असा तो कार्यक्रम झाला. पुढच्या वेळेला अलिबागचा जो महोत्सव होईल तो महोत्सव मुरुड अलिबागचा आमदार नाही तर मुरुड अलिबागचा मंत्री करेल, हे अभिवचन तुम्हाला यावेळेला देतो. आणि त्या मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली आपण पुढचा अलिबागचा महोत्सव आपल्या हातात घेणार आहोत आणि तो महोत्सव आपण करणार आहोत.
हे तिसरं पर्व होते आणि राजाबाई प्रीमियर लीग साठी पोयनाड कुर्डूस म्हणजे या विभागामध्ये 15 ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये असणारे सर्वच खेळाडू. या प्रीमियर लीगचं महत्त्व म्हणजे की अशा प्रीमियर लीग या शहरा ठिकाणी होत असतात, परंतु कुठेतरी या ग्रामीण भागातील खेळाडूंना कुठेतरी व्यासपीठ मिळावं यासाठी एक ह्याच खेळाडूंनी मला गेल्या 3 वर्षापूर्वी सूचित केलं होतं आणि त्यासाठी ह्या खेळाडूंना चांगला खेळ आणि पब्लिकला चांगला खेळ बघण्यासाठी या प्रीमियर लीगचा आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या आणि भाऊ प्रकाशभाई देसाई यांच्या आशीर्वादाने हा आपण तिसरा पर्व आपण पार पाडत आहोत. आणि ह्या तिसऱ्या पर्वासाठी तुम्ही ज्या खेळाडूंनी आणि ज्या पब्लिकने जी साथ दिलीत अशीच साथ पुढेही सुद्धा आपण द्यावी, कारण ह्याच्या पुढे सुद्धा आपण चांगल्या प्रकारे मोठ्या टुर्नामेंट आपण ठेवणार आहोत.
यासह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही पाहत रहा फक्त माझे कोकण.